लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
कमरेला पिस्तूल लावून गंगापूर गावालगत फिरणारा संशयित सनी संजय कटारे, राहणार गंगापूर गाव, यास गुंडाविरोधी पथकाने बेड्या ठोकल्या. प्रभारी अधिकारी सहाय्यक निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांचे गुंडाविरोधी पथक गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत मंगळवारी रात्र गस्तीवर होते. यावेळी अंमलदार अशोक जाधव यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पथकाने कवडे गार्डनजवळ सापळा रचला. या ठिकाणी सनी आला असता त्यास पथकाने शितापीने पाठलाग करत ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता कमरेला त्याने गावठी पिस्तूल लावलेले आढळून आले. तसेच त्यामध्ये एक जिवंत काडतूस देखील पोलिसांना आढळले. सुमारे 31,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पथकाने जप्त करून त्यास गंगापूर पोलिसांच्या हवाली केले.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील गुन्हेगारावर बारकाईने नजर ठेवून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या अनुषंगाने मागील 15 ते 20 दिवसापूर्वी गंगापूर गावामध्ये काही इसमामध्ये वाद झाल्याबाबत गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अशोक आगाव यांना माहिती मिळाली होती. सदरच्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही सदर परिसरामध्ये बारकाईने लक्ष ठेवून गुन्हेगारावर नजर ठेवली असता आज रोजी आम्हास सनी संजय कटारे या इसमाकडे गावठी कट्टा असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची माहिती आम्ही माननीय DCP crime Prashant Bachhav sir, माननीय ECP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर गावामध्ये सापळा रचून सनी संजय कटारे यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. त्यास ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.